बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्दयीपणे हत्या करणाऱ्या आरोपींना फाशीची शिक्षा आणि परभणी येथे पोलीस कोठडीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना न्याय देण्याची मागणी करीत अकोल्यात सर्वपक्षीय जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना तातडीने फाशीची शिक्षा देण्यात यावी व सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणी त्यांच्या कुटुंबियांना न्याय देण्यात यावा. खंडणीतील आरोपींवर संतोष देशमुख यांच्या हत्येचा गुन्हा दाखल करण्यात यावा. वाल्मिक कराड यांच्यावर वरदहस्त असणाऱ्या राजकीय व्यक्तींची SIT मार्फत चौकशी करण्यात यावी. कर्तव्यावर कसूर करणाऱ्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांवर बडतर्फीची कारवाई आणि गुन्हा दाखल करण्यात यावा. हत्या प्रकरणाचा निकाल लागेपर्यंत संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना व गावाला पोलीस संरक्षण देण्यात यावे. संतोष देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियाचे पुनर्वसन करण्यात यावे. SIT चौकशीसाठी अन्य जिल्ह्यातील अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात यावी. निर्भीड व विशेष सरकारी वकिलाची नेमणूक करण्यात यावी. हा खटला बीड जिल्ह्याबाहेर व फास्ट ट्रॅक न्यायालयाद्वारे चालविण्यात यावा आणि हत्या प्रकरणाशी संबंधित आरोपी व खंडणीच्या गुन्ह्यातील आरोपींच्या मालमत्ता जप्त करण्यात यावी आदी मागण्या करत अशोक वाटिका येथून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला.
आहे 23 तारखेला काय सांगाल?
आम्ही विनंती केली होती सकाळी की हे जे गुन्हेगारी प्रवृत्तीचं जाळं आहे ते मर्यादेपेक्षा जास्त फोफावलेलं आहे, म्हणून यांना जे पण काही यांचं जे कार्यप्रणाली आहे आत्ता सध्याची चालू पोलीस यंत्रणेची, न्यायालयाची, याला आम्ही विनंती केली आहे की पूर्ण तपास सगळा चांगल्या पद्धतीनं होण्याकरता यांना कुठंही कच्चा दुवा सोडू नये आणि त्यामुळेच ही पुढे ढकलण्यात आलेली असेल सुनावणी.
धनंजय येत आहे, काय नेमकं तुमची मागणी आहे?
आम्हाला न्याय पाहिजे. मग त्याच्यामध्ये कोण अडसर येत आहे त्यासाठीच्या ज्या समाजातल्या ज्या भावना आहेत त्या भावनेचा विचार लोकप्रतिनिधींनी केला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून त्याचा विचार होऊन त्याचा निर्णय झाला पाहिजे.